नमस्कार शेतकरी बंधूंनो, येत्या काही दिवसामध्ये उन्हाळी टोमॅटो लागवडीचा निर्णय तुम्हाला घ्यायचा असेल किंवा येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला उन्हाळी टोमॅटो लागवडी ही करायचीच असेल त्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर ठरू शकतो. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टोमॅटो लागवडीच्या ज्या उन्हाळी लागवडीच्या अतिशय महत्त्वाच्या तीन गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि त्या जर तीन गोष्टी तुम्ही व्यवस्थित आपल्या प्लॉटमध्ये इम्प्लिमेंट केल्या तर निश्चितच तुम्हाला ह्या सीझनमध्ये किंवा ह्या उन्हाळी हंगामामध्ये टोमॅटो लागवडीमध्ये खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, उन्हाळी लागवड आणि पावसाळी लागवडीची यामध्ये या दोन लागवडींचा जर आपण विचार केला, या दोन लागवडींमध्ये एक मोठा फरक पडत असतो. उन्हाळी ज्यावेळेस आपण लागवड करत असतो यावेळेस तापमान थोडंसं जास्त असतं आणि अशा परिस्थितीमध्ये उन्हाळी टोमॅटो लागवड करताना जी शाकीय वाढ आहे किंवा जो फुटवा आहे आपल्याला बऱ्याचदा कमी प्रमाणामध्ये मिळतो. पण तीच गोष्ट पावसाळी हंगामामध्ये जर हवेमध्ये गारवा खूप असतो, सातत्याने पाऊस होत असतो, आर्द्रता खूप असते, नायट्रोजनचं प्रमाण बऱ्याचदा खूप चांगल्या पद्धतीचं असतं, मग अशा परिस्थितीमध्ये चांगला फुटवा असेल किंवा चांगली शाकीय वाढ असेल टोमॅटो पिकामध्ये मिळते. या दोन ज्या गोष्टी उन्हाळी हंगाम आणि पावसाळी हंगामामध्ये घडून येतात त्यामध्ये हा डिफरन्स आपल्याला भरून काढणं उन्हाळी हंगामामध्ये फार गरजेचं असतं. शेतकरी बांधव, यासाठी सगळ्यात महत्त्वाचा पहिला मुद्दा म्हणजे तुमची बेड ची साईज किंवा बेड पाडण्याची पद्धत. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आपण उन्हाळी हंगामामध्ये टोमॅटो पिकाला पाणी देत असतो, खतं देत असतो, अशा परिस्थितीमध्ये टोमॅटो पिकाची जी काही मुळं आहेत ती वरच्या थरात वाढत असतात आणि अशा परिस्थितीमध्ये त्याला व्यवस्थित पाणी देऊन असेल किंवा व्यवस्थित त्याला मुळावाढीसाठी व्यवस्थित माती असेल मिळणं खूप गरजेचं असतं आणि ती ती मिळत असते तुमच्या बेड पाडण्याच्या पद्धतीमुळे. त्यामुळे उन्हाळी लागवडीचा जर विचार करत असाल आणि या परिस्थितीमध्ये बेडला व्यवस्थित दीड ते पावणे दोन फुटापर्यंत हाईट देऊन घेणं खूप चांगलं गरजेचं आहे. त्यानंतर त्याच्या दोन्ही बाजूंना थोडासा पाण्याचा निचरा होईल या पद्धतीनं प-, निचरा होण्यासाठी स्लोप ठेवणं फार गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आता आपण जर, आपण जर विचार केला टोमॅटोमध्ये किंवा वे-, बऱ्याच, अ, परिस्थितीमध्ये जमिनी आपल्या क्षारयुक्त झालेल्या आहेत, बऱ्याचपैकी प-, पाण्यामध्ये बऱ्याचपैकी क्षार वाढलेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये हे ज्यावेळेस तुम्ही टोमॅटो पिकाला पाणी देत असतात हे सगळे क्षार तुमच्या बोधामध्ये जमा होतात ना. अशा परिस्थितीमध्ये टोमॅटो पिकामध्ये टोमॅटो पिकाच्या उत्पादनामध्ये किंवा त्या टोमॅटोला अन्नद्रव्य घेत असताना मोठ्या प्रमाणावरती या अन्नद्रव्य घेण्यामध्ये अडचणी येत असतात. मग अशा परिस्थितीमध्ये जर व्यवस्थित बोधामधलं ड्रीप दिलेलं पाणी निसरून जात असेल तर निश्चितच आपल्या टोमॅटोची वाढ खूप चांगल्या पद्धतीची होते. त्यानंतर दुसरा मुद्दा अतिशय महत्त्वाचा ते म्हणजे तुमची ड्रीप लाईन.
त्यामध्ये सर्वसाधारणपणे एक ते दीड लिटरपर्यंत तुम्ही टोमॅटोच्या टोमॅटोला ड्रीप लाईन करताना त्याचा डिस्चार्जचा ड्रीप वापरायला हवं. बरेच शेतकरींना मी सजेस्ट करेल की तुम्ही दोन इनलाईनचा जर वापर टोमॅटो पिकासाठी केला त्याचासुद्धा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचा रिझल्ट मिळतो. बऱ्याच वेळा आपल्याकडे लोड शेडिंग असेल किंवा बऱ्याच वेळा लाईटीचा इश्यू असतो, अशा परिस्थितीमध्ये कमी वेळामध्ये आपल्याला टोमॅटो पिकाला पाणी देण्याची आणि मुबलक पाणी देण्याची पद्धत त्यामुळे आपल्याला अवलंबता येऊ शकते. त्यामुळे दोन लॅटरचा विचार विचार केला तर त्याचाही खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. फक्त जे काही तुम्ही डिस्चार्ज वापरताय किंवा जो तुमचा इनलाईनचा प्रेशर असेल हा पूर्ण प्लॉटमध्ये प्रत्येक लॅटरचा हा सारखा असावा आणि प्रत्येक ड्रिपरमधून पडणारं पाणी आहे याचाही डिस्चार्ज हा सारखा असावा, यासाठी तुम्ही काटेकोरपणे प्रयत्न केलेले पाहिजे. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे मल्चिंग पेपरचा वापर. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा आपण टोमॅटो लागवड करताना मल्चिंग पेपरचा वापर करत असतो, पण अशा परिस्थितीमध्ये जर हलक्या दर्जाचा मल्चिंग पेपर वापरला गेला तर हा हलक्या दर्जाचा मल्चिंग पेपर पोदामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उष्णता निर्माण करतो आणि त्यामुळे आपल्याला टोमॅटोची उन्हाळी हंगामामध्ये चांगली वाढ होताना दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपण सगळा सग खर्च करूनही टोमॅटो पिकामध्ये आपल्याला म्हणावं असे उत्पन्न मिळत नाही. म्हणून योग्य क्वालिटीचा, योग्य मायक्रोनचा मल्चिंग पेपर तुम्ही टोमॅटो पिकासाठी वापरणं खूप गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, टोमॅटो लागवडीच्या पूर्वतयारी संदर्भामध्ये मी या तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या तुम्हाला समजून सांगितल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि शेतीविषयक तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ बघायला आवडेल या संदर्भात मला कॉमेंट करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. अशाच एका शेती रिलेटेड व्हिडिओमध्ये आपण पुढील वेळी नक्की भेटू. नमस्कार.